कोण होतास तू, काय झालास तू, भीमरायाचे उपकार विसरलास तू, घालून सुटबूट फिरतो तू मानान. तुला माणसात आणलया कुणी, तुला माणसात आणलया कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान. तुला माणसात आणलया कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान. कोण होतास तू, काय झालास तू, भीमरायाचे उपकार विसरलास तू, घालून सुटबूट फिरतो तू मानान. तुला माणसात आणलया कुणी, तुला माणसात आणलया कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान. तुला माणसात आणलया कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान. शिकला सवरला तुला मिळाली रे खुर्ची, शिकला सवरला तुला मिळाली रे खुर्ची, भीमामुळे मिळाली रे तुला पदवीवरची. अरे तुझ्यासाठी केलं आयुष्य त्यानं खर्ची, तुझ्यासाठी केलं आयुष्य त्यानं खर्ची, जाण जरा राहू दे भीमाच्या उपकाराची. हो झाला धनवान तू, झाला बलवान तू, चार लोकास घेतोस सन्मान तू, झालं जीवनाचं सोनं भीम श्रमान. तुला माणसात आणलया कुणी, तुला माणसात आणलया कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान. तुला माणसात आणलया कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान. ज्याच्या पुण्याईन आज साहेब तू झाला, ज्याच्या पुण्याईन तू साहेब तू झाला, त्यालाच खाऊन तुला माझ कार्य आला. ज्याच्या पुण्याईन आज साहेब तू झाला, ज्याच्या पुण्याईन आज साहेब तू झाला, त्यांचंच खाऊन तुला माझ कार्य आला. बापाच्या बापाला तू बेईमान झाला, बापाच्या बापाला तू बेईमान झाला, स्वार्थापायी समाजाचा घात तू रे केला. हो जसा मिळेल तसा तूर भरला किसा, समाजहिताचा कधी नाही घेतला वसा, राख भीमाशी नात तू इमान. तुला माणसात आणलया कुणी, तुला माणसात आणलया कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान.
आपल्या आपल्यात नको पाडू गट तट, आपल्या आपल्यात नको पाडू गट तट. वैऱ्याची रात्र आहे झटकून उठ, एकीची खंबीर बांधा आता मूठ, एकीची खंबीर बांधा आता मूठ. भीम बाबाच या तुला सांगत या बोट. हो अरे ये राजसा वैभवा जगदीशा, नको करू रे समाजाची ही दुर्दशा. भीम विचाराच कर हात जोमान. तुला माणसात आणलया कुणी, तुला माणसात आणलया कुणी. माझ्या भीमान भीमान भीमान, तुला माणसात आणलया कुणी. माझ्या भीमान भीमान भीमान. कोण होतास तू, काय झालास तू, भीमरायाचे उपकार विसरलास तू. घालून सुटबूट फिरतो तू मानान. तुला माणसात आणलया कुणी, तुला माणसात आणलया कुणी. माझ्या भीमान भीमान भीमान, तुला माणसात आणलया कुणी. माझ्या भीमान भीमान भीमान.